हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कशात सगळे मस्त ना? तर आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर बघा आता संध्याकाळचे साडेचार वाजले होते आणि ते पाण्याची पाईप आहे ना तुटलेली. पाच वाजता पाणी येतं आणि चार वाजता ते काय झालं, तुटलं कशानं काय माहिती. मग ते भाऊ जोडायला लागलेला, कारण पाच वाजता पाणी येते, लवकर जोडून घ्यायचं होतं. आणि इथं झा चालू आहे माझं झाडांचे पानं पडलेले लोटून घ्यायचं, कारण दारात भरपूर झाडं असल्यामुळे ना झाडांचे पानं खूप गळतात आणि मग ते सगळा कचरा कचरा दिसतोय दारात, मग ते छान नाही वाटत. मग असं सगळं लोटून घ्यावं लागतंय. बघा किती पाला निघतोय आणि पानावर बघा किती धुरळा बसलेला आहे रस्ता कडेलाच असल्यामुळं. आणि इथं आमच्या दारात एक टोमॅटोचं झाड लावलं नाही काय नाही, स्वतःच मनानं उगवले आणि इतकं उंच झालं आणि याला टोमॅटो बघा किती असे भरलेत पूर्ण. त्या झाडाला त्या टोमॅटोचं ओझं झेपणं झाले तरी त्याला टोमॅटो लागतातच अजून नवीन नवीन. आणि एवढी आहेत झाडाला, तरी आम्ही खूप तोडून असे खाल्लेत किंवा भाजी पण बनवलेली आहे त्याची, तरी अजून लागतातच भरपूर. आणि जो आपला मंगल कलशातला नारळ उगवलेला ना तो असा इथं ह्याच्यात लावलेला बघा कुंडीत, तो आता एवढा झाला आहे. लिंबूचं झाड आहे, कणेरीचं झाड आहे, तर अशी भरपूर वेगवेगळी झाडं आहेत दारात. आणि आमचा गण्या बघा सारखा मधी मधी लोटबुडायच लागला. तर लोटल्यावर स्वच्छ केलं असं किती छान दिसते बघा. आणि पानं वगैरे पडलेले असले ना तर अजिबात छान वाटत नाही, पण लोटायला खूप असा वेळ जातो, कारण खूप खूप जास्त पालं वगैरे गळतात सगळीकडे, त्यामुळे. तर अशा प्रकारे सगळं लोटून एका जागी गोळा करून ठेवते आणि संध्याकाळी मस्तपैकी त्याचा जाळ करून शेकत बसते, कारण थंडी खूप असते ना त्यावेळी शेकायला मिळते मग पानं, पानांचं जाळ करून. मग अशा प्रकारे अजून इथं भरपूर ढीग लागणार आहे, कारण अजून लोटायचं राहिलेलं आहे, थोडंच लोटले तरी इतका ढीग लागला आहे, अजून अर्धं लोटायचंच आहे. मग काय करतो सगळं रोज रोज सगळं नाही लोटत, दोन दिवसातनं तीन दिवसातनं असं सगळं लोटते आणि रोज फक्त घरापुढचं तेवढं लोटत असते आणि बाकी सगळं पूर्ण दोन दिवसातून जास्त पाला असं दिसायला लागला ना मग लोटायचं. जांभळाचं झाड आहे दारामध्ये, पेरूचं झाड आहे, रामफळाचं झाड आहे, शेवग्यांचं झाड आहे, हुंबराचं झाड आहे, अशी भरपूर झाडं आहेत ती ना, त्यामुळे ना भरपूर असं पानं गळतात. आणि इथं ना मम्मीला कढीपत्ता पाहिजे होता म्हणून मी कढीपत्ता तोडून द्यायला लागलेले. आणि कढीपत्ता जरी घेतला ना तरी त्याला एक तासभर पाण्यामध्ये भिजत टाकावा लागतोय ना, तर तेव्हाच ते स्वच्छ होते.
काय करायला लागल्यास मम्मी?
चहा
कशाला?
प्यायला.
चहा प्यायचा नसतोय ना?
आजकाल चहा पित नाही असं कुठं झाले का? प्रत्येक माणसाला चहा लागतोच आणि थंडी दिवसात तर चहा जास्तच लागतोय माणसाला.
हम्म. पण अद्रकच नाही घरात.
अद्रक संपले आता. सोमवार आज भाजी मार्केटमध्ये गेलो म्हणजे घेऊन यायचं.
आणि आता बघा दुपारचे दुपारचे नाही संध्याकाळचे सहा वाजलेत आता. आता हां साडेपाच वाजले तर पाणी वगैरे येणार आहे, चहा घ्यायचा आहे आपणाला, नंतर पाणी वगैरे भरायचं आहे.
साडेपाच.
आणि लहान मुलगा आकाश आहे ना, त्याचा आज वाढदिवस आहे, तर तो पण आपणाला साजरा करायचा आहे साध्या सोप्या पद्धतीनं. तर असंच व्हिडिओ बघत राहा आणि आमच्या आकाशला शुभेच्छा द्या वाढदिवसाच्या, आशीर्वाद पण द्या तुमचा.
तर बघा जसं की मम्मीनं आत्ता सांगितलं की भावाचा वाढदिवस आहे, तर त्यासाठी असं साधं सिंपल असं डेकोरेशन केलेलं आहे बघा मस्तपैकी. आणि इकडं चालू आहे पनीर बनवायची स्वयंपाकाची तयारी. तर पनीर बनवणार आहे, त्यासाठी तर पेस्ट वगैरे बनवून घेतलेले आहे मम्मीनं. चपाती भात आधीच बनवून घेतला आणि फक्त आता राहिलेलं आहे पनीर बनवायचं. इथं केक पण आणलेला आहे. मग आधी आता केकचं केक कापून घेणार, सेलिब्रेशन करणार आणि नंतर पनीर बनवणार. तर अशा प्रकारे इथं आलेले आहेत सगळे पप्पा वगैरे भाऊ. आणि आता मम्मी इथं भैयाला ओवाळून घ्यायला लागलेले. मस्त साधं सिंपल असं छान वाटते ना डेकोरेशन. तर अशा प्रकारे चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा प्रकारे चाललेलं आहे इथं बर्थडेचं सेलिब्रेशन. आता वाजले असतील सात साडेसात आठ वाजले असतील त्यावेळी चालू होतं सेलिब्रेशन. तर अशा प्रकारे ओवाळून घेतला.
Happy birthday to you. Birthday to you. Happy birthday.
तर इथं केक वगैरे कापून घेतला मस्तपैकी आणि इथं मम्मी आणि पप्पा चारायला लागलेत केक भावाला. तर इथं मी पण चारून घेतला केक. तर असं झालं साध्या सोप्या पद्धतीने मस्त असं छानपैकी Birthday celebration. तर तुम्हाला आवडलं का नाही ते नक्कीच कमेंट करून सांगा. तर इथं केक चारून घेतला मी पण.
आणि इथं मंदिरात पण लावलेले आहे आरती वगैरे सगळं. अशा प्रकारे केक आहे बघा. आणि आता इथं पप्पांना चारला केक भावाने. असं मस्तपैकी अशा प्रकारचा केक आहे मस्तपैकी. आणि इथं आता बनवून घेतलं पनीर. पनीरची रेसिपी काय दाखवली नाही, कारण आपल्या चॅनलवर खूप वेळा पनीरची रेसिपी दाखवलेली आहे, त्यामुळे बनवून घेतल्यावरच दाखवली. मस्त असं पनीर बनवलं. आणि आता इथं मम्मी जेवायला वाढायला लागलेली आहे सगळ्यांना. कांदा लिंबू वगैरे चिरून घ्यायला लागलेले. कांदा खूप तिखट आहे. आणि आता इथं चपाती वगैरे सगळं असं मस्तपैकी ताटात वाढून द्यायला लागलेलं, कारण आता सेलिब्रेशन करण्याच्या नादात साडे नऊ नऊ सव्वा नऊ वाजलेले आणि आता जेवायला वाढायला लागलेले मम्मी. वेळ पण झालेला. तर बघा अशा प्रकारे वाढून दिलं. आणि अशा प्रकारे आजचं आहे जेवण, चपाती, पनीरची भाजी, भात. आणि हे आपलं टेबल वगैरे काढून ठेवला. फुग्यावर आता एवढं राहिले काढायचं.
कांदा खूप तिखट आहे. आणि मैत्रिणींनो, ह्या कांद्यामध्ये जे काळं जे असतंय ना, बघू शकता, हे असं काळं जे आहे ना ते खायचं नाही म्हणतात, याच्यापासून आपली किडनी खराब होते, म्हणजे असं लोक म्हणायला लागले. त्यामुळे कांदा ना असा चिरला जर काळा दिसला तरी दोन स्वच्छ करून खात जावा. पूर्ण सालीवर काढून घेतलं तर आता धुणार नंतर चिरणार आहे. तर तुम्ही पण काय करायचं, कांदा जर असा काळा जर वरून दिसला ना तर स्वच्छ धुवायचा आणि नंतर चिरून खायचा ते. आणि म्हणतात बऱ्याच गोष्टी, आता हे आपण टमाटर चिरतो तर याच्या बिया पण त्या खायच्या नसतात म्हणे, बिया काढून टाकायच्या आणि नंतर भाजीमध्ये ते पण भाजून भाजीमध्ये घालायचं. असं कच्चं टमाटर पण खायचं नाही. आणि तुम्ही तुम्हाला सांगते, ही अगरबत्ती धूप वगैरे आपण घरात लावतो आणि भरपूर असा धुराटी घरामध्ये होते, तर त्याने सुद्धा आपली किडनी खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळं जास्त प्रमाणात अगरबत्ती वगैरे असं जास्त धूर वगैरे घरात करायचा नाही. तर चला आता व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
असू दे उघडल ती काय करतात.
आणि आमच्या आकाशला वाढदिवसाच्या भरभरून आशीर्वाद द्या. तर चला एवढा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. लाईक करायला अजिबात विसरू नका.